Audio Jungle.
भारताची अडीच तीन हजार वर्षांची समतेची, एकोप्याची, बंधुभावाची इतकी चांगली परंपरा आहे की देशाचा आदर जवळपास सर्व देशांनी या घेतला आहे. महाराष्ट्राच्या एकोप्याचं वातावरण कधी बिघडू शकणार नाही. या देशातील संतांनी प्रथम कोणाचा आदर्श घेतला असेल तर बाहेरून आलेल्या सुफी संतांचा. त्यामुळे समता बंधुभावाचा विचार सर्व धर्मीयांच्या मनात जागविला असं विचार परभणीतील हरिभक्तपरायण धर्मकीर्ती महाराज यांनी व्यक्त केलं. अहिल्यानगरला सावित्री फातिमा सद्भावना मंच आयोजित धर सर्वधर्मीय संमेलनामध्ये हरिभक्तपरायण धर्मकीर्ती महाराजांनी राजकारणी लोकांनी जे धर्मयुद्ध सुरू केलेलं आहे, जाती जातींमध्ये भांडणं लावण्याचं काम केलंय, त्या विषयावर परखड प्रभावीपणे आपल्या खास शैलीत समाचार घेतला. सावित्री फातिमा सद्भावना मंचच्या वतीनं धार्मिक सर्वधर्मीय सद्भावना संमेलनाचे सै लोन नगर या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार निलेश लंके, ज्येष्ठ कीर्तनकार पारनेर या ठिकाणचे हरिभक्त परायण सोपान काका औटी महाराज, सत्यपाल महाराज शिरसोलीकर, परभणी येथील हरिभक्त परायण धर्मकीर्ती महाराज सावंत, पारनेर येथील भंते बाळासाहेब पातारे, जळगाव येथील मौलाना समी, प्राध्यापिका स्मिताताई पानसरे, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, बाळासाहेब मिसाळे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सावित्री फातिमा सद्भावना विचार मंचचे अध्यक्ष ॲडव्होकेट संभाजी बोरुडे होते. या प्रसंगी सत्यपाल महाराज राज्य राज्यपालाच्या राज्य पातळीवरच्या सद्भावना पुरस्कारानं शाल, सन्मान चिन्ह आणि अकरा हजार रुपये रोख देऊन सन्मानित करण्यात आलं. हरिभक्तपरायण धर्मकीर्ती महाराज यांनी सांगितलं की सुफींनी अस्पृश्यांना जवळ केलं. अनेक वर्ष व्यवस्था, जाती व्यवस्था यावर प्रकाश टाकत सर्व धर्मीयांना सामाजिक एकतेचा संदेश दिला. भागवत भक्त धर्माचा अगोदरच सुफींचं आगमन होताच. प्रचंड जातीयवाद, अस्पृश्यता परिस्थिती होती. अशा वेळी सुफी साधू संतांनी समता बंधू भावनेचा विचार प्रत्येकाच्या मनात जागृत केला. जनार्दन स्वामी एकनाथ महाराज हे विठ्ठलाला मानतात, तुकोबा राया हे सुफींना मानतात. त्यांच्या अभंगातून त्यांनी एक ओळ सांगितली, त्याची लोककथा सांगून तुकाराम महाराजांची दिंडी एका मस्जिदमध्ये थांबली असता तेथील मुसलमानांनी तुकाराम महाराजांना मस्जिदीमध्ये कीर्तन करण्यास सांगितलं. यावेळी तुकाराम महाराज म्हणाले, अल्ला देवे अल्ला दिलाय अल्ला खिलाय अशी ओवी सांगितली. हे एकेश्वर सांगणारे म्हणजे त्यांनी.
असे कार्यक्रम आपल्याला नगर शहरात तरी वावर वारंवार झाले पाहिजेत, हे सगळ्यात महत्वाचे आहे. आपल्याला आज खऱ्या अर्थाने सद्भावना विचारांची गरज आणि छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज आज या ठिकाणी समाजाला आहे. या या कार्यक्रमाचं या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की शिवशपथ छत्रपतींची शिवशपथ शिवरायांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या मार्गावर चालण्याचा घेऊया वसा ही शिवशपथ घेऊन या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. या कार्यक्रमाला खरंच मी मी तुम्हाला धन्यवाद नाही देत, पण तुम्हाला मी सलाम करतो सगळ्यांना. अतिशय चांगला कार्यक्रम आणि इतके मोठ्या ताकदीचे महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. महाराज, आज तुमच्यासारख्यांच्या विचाराची गरज आहे. तुम्ही जे समाजाला प्रबोधन करू शकता ना, ते प्रबोधन सगळ्यात महत्वाचं आहे. आज बऱ्याच वेळा समाजामध्ये प्रबोधन करणाऱ्याला सुद्धा चुकीचं प्रबोधन करायला लावलं जात आहे. ह्या सुद्धा गोष्टी थांबल्या पाहिजे, सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे निश्चित अतिशय चांगलं स्तुत्य उपक्रम आहे सद्भावना. माझ्या तर नगर शहरामध्ये मला तर एक माझं प्लॅनिंग आहे बऱ्याच दिवसापासून, सर्व धर्माला धर्मगुरूंना बरोबर घेऊन एक संमेलन या ठिकाणी घ्यायचं. ते घराघरापर्यंत प्रत्येकाच्या मनामनामध्ये गेला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण आज समाजामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातं, आमच्यासारख्या तरुणांना भडकवण्याचं काम केलं जातं. ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत, ह्या गोष्टी थांबणं अपेक्षित आहे. हेच या ठिकाणी मी त्या ठिकाणी भावना व्यक्त करतो. अनेक महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांना मी दिलगिरी व्यक्त करतो की मला पुढच्या काही कार्यक्रमाला जाण्या अपेक्षित आहे, नाही तर तुमचे विचार ऐकणं हे माझ्या आज नशिबात होतं, पण शेवट नशिबात नव्हतंच म्हणता येईल, कारण पुढे काही गोष्टी कार्यक्रमाला वेळ ठराविक वेळ दिल्यामुळे जाणं अपेक्षित आहे. तुम्ही सर्व या ठिकाणी आले, सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
हा महाराष्ट्रातला साधू संतांचा विचार वैदिकांच्या, सनातन्यांच्या, कर्मकांड्यांच्या, ब्राह्मणवाद्यांच्या छाताडावर नाचणारा हा विचार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कधीही या देशाचं, महाराष्ट्राचं एकोप्याचं हे जे वातावरण बिघडू शकत नाही. आणि म्हणून या देशातल्या संतांनी पहिल्यांदा जर कुणाचा आदर्श घेतला असेल तर तो बाहेरून आलेल्या सुफी साधू संतांचा आदर्श घेतला आणि मग कबीर रविदासांच्या पासून महाराष्ट्रातल्या नामदेवांच्या पर्यंत आणि गुरु नानकांच्या पासून आजच्या कालपर्वाच्या संत गाडगे महाराजांच्या पर्यंत सगळ्यांनी या देशात सुफी साधू संतांचा एकेश्वरवादाचा विचार घेतला आणि एकविधा भक्ती सांगायला सगळ्यांनी पुढाकार घेतला. थोडीशी दोन मिनिटं अगोदर पार्श्वभूमी सांगतो. या देशात सुफी साधू संत येण्याच्या अगोदर आणि भारतातली कोणतीही भक्ती चळवळ सुरू होण्याच्या अगोदर सुफींचं आगमन होतं. बोधिसत्वासारखं कसं काय? कारण नेमक्या बौद्ध भिक्षूंच्या कत्तली झाल्यात या देशात बौद्ध धर्म उरलेला नाही आणि समतेचा विचार सांगायलाही कुणी नाही. अशा वेळेला पुन्हा बौद्ध भिक्षूंच्या सारखंच पांढऱ्या दाढ्या वाढवून सुफी साधू संतांचं आगमन होतं आणि ते समतेचा, बंधुभावाचा हृदयात असलेला विचार पुन्हा भारतीयांच्या मनात जागवतात आणि सांगतात आपण सगळे समान आहोत. त्यांनी या देशातल्या अस्पृश्य मानलेल्यांना कडकडून मिठी मारली. विचार करा, मधल्या तीनशे चारशे वर्षामध्ये कुणी अंगणात सुद्धा उभं राहू देत नाही, त्याला कडकडून मिठी मारलेल्या सुफी साधू संतांबद्दल काय वाटलं असेल? सगळे अस्पृश्य त्या सुफी साधू संतांच्या जवळ जाऊन अश्रू गाळायचे आणि म्हणायचे, आम्ही याच समतेसाठी गेले दोनशे तीनशे वर्ष झालं तरसत आहोत. एखाद्या सुफीने अंगणामध्ये आश्रमाच्या बाहेर असलेल्या एखाद्या गोर गोरगरीब भिक्षूला, गोरगरीब भंग्याला, गोरगरीब जातीच्या अस्पृश्याला हाताला धरायचं आणि आपल्या खानखामध्ये आपल्या सुफी आश्रमात न्यायचं आणि त्याला एका ताटात जेवायला घेऊन बसायचं. ज्या अस्पृश्याला अंगणाच्या बाहेर उभं केलं जायचं त्याला एखादा सुफी साधू संत आश्रमात घेऊन जेवायला घालत असेल तर त्याला काय वाटलं असेल? आणि म्हणून आश्रमात जेवायला घातलं. एखादा गोरगरीब जरा नमाज पाडायला सगळ्यात अगोदर आला तर पहिल्या रांगेमध्ये कुठल्याही जाती धर्म पंथाच्या एखाद्या भनंग भिकाऱ्याला पहिल्या रांगेत नमाज पडता आली आणि एखादा मोठा त्या भागाचा सरंजामदार जरी आला तरी चप्पल बुटायच्या चप्पल बूट सोडण्याच्या रांगेत त्याला शेवटी नमाज पडावी लागली. इतकी समता बघून या देशातले हजारो लाखो लोक इस्लाम मध्ये दाखल झाले ते केवळ सुफी साधू संतांकडे बघून. आणि म्हणून असं म्हटलं जातं, ख्वाजा साहब ने बिठाए वाले घोड़ों को तुम्हारा राजा नहीं उठा पाया तो उन्होंने बिठाए वाले मुसलमानों को क्या खाक तुम उठाओगे? या देशात सीएनआरसीच्या नावाखाली मुसलमानांना त्रास द्यायचं सुरू झालं आणि या देशातले मुसलमान काही अरबस्तानातून आलेले नाहीत. या देशातले सगळे मुसलमान पाटलाचे पटेल, माळ्याचे बुनकर, तांबोळ्या तेल्याचे तांबोळी, पानसरे, चौधरी, कलबुर्गी किंवा देशमुख, पाटील हे सगळे आमच्यातलेच कन्व्हर्टेड मुस्लिम आहेत. हे आमच्या सख्ख्या भावंडांमधून सुफी साधू संतांच्या मार्गाने गेलेले आहेत. हा सुफींचा विचार पुढे जगज्योती बसवांनी, हा सुफींचा विचार संत नामदेवांनी, हा सुफींचा विचार परधर्माचे संस्थापक कुणी चक्रधर स्वामींनी सांगितला. आणि म्हणून सुफींच्या जोडीला या देशामध्ये अनेक साधू संतांना सुफीचा, समतेचा, बंधुभावाचा, एकोप्याचा, सलोख्याचा, विशेषतः एकेश्वरवादी भक्तीचा हा मार्ग आवडला आणि अनेकांनी आपापल्या परीने सांगायला सुरुवात केली.
दिलाय तो वाचून दाखवलाय. शहा शरीफ रहम या शहरातलं आहे ना श्रद्धास्थानी असणारे सुफी संत मालोजी राजेंना परम आदर शहा या शहा शरीफ बाबांचा. म्हणून तर राजेंनी, मालोजी राजेंनी आपल्या दोन्ही मुलांची नाव, एकाचं नाव शहाजी आणि दुसऱ्याचं नाव शरीफजी असं ठेवलं. सद्भावना आहे, हा सद्भावनेचा वारसा आहे. अरे ते शरीफजी आजही त्यांची समाधी आहे भातोडीला, धारातीर्थी पडले निजामशाही करून लढताना मुघलांविरुद्ध, आहे ना.
शहाजी, शरीफजी, शिवरायांच्या सैन्यातली निष्ठावंत मुस्लिम मावळ्यांची तर लिस्टच, त्याच्यावर एक पुस्तक होऊ शकत. शिवराय का मुस्लिम द्वेष्टे होते? शिवशपथ घेतली आपण, है ना, की आम्ही धर्माधर्मात भेद करणार नाही. का शिवबा करत नव्हते? हा वारसा आहे, है ना. जवळ इथे श्रीगोंद्यातली बरीच मंडळी आहेत. संत शेख महम्मद महाराज आणि संत तुकोबा, है ना, संत तुकाराम महाराज यांचे जे घनिष्ठ संबंध होते, वारकऱ्यांना का ते सांगायची गरज आहे? पारनेर मधल्या पिंपळनेर वरून संत निळोबा रायांची दिंडी निघते पंढरपूरला जायला. ही दिंडी श्रीगोंदा मार्गे जाताना मोहम्मद महाराजांच्या दर्ग्याच्या प्रांगणात हॉल्ट करते. ही दिंडी एकच नाही, हजारो दिंड्या हॉल्ट करतात तिथे. आज श्रद्धास्थान आहे या पंचकोशीतील लोकांचं. हा वारसा आहे, उदात्त वारसा आहे सद्भावनेचा. हे संत शेख मोहम्मद महाराज आणि तुकोबा, अनगड शाह फकीर रहमतुल्लाह आले पुण्याचे, आणि मग संत तुकाराम महाराज. तुकोबांची दिंडी पंढरपूरला जायला निघते ना, साधी आहे का दिंडी ती? तुकोबांची दिंडी ही पुण्यामध्ये रास्ता पेठेत असलेल्या हजरत शाह अनगड शाह फकीर बाबांच्या दर्ग्याचं समाधीचं दर्शन घेतल्याशिवाय पुढे जात नाही. आजही आजही ती सद्भावना अबाधित आहे. आणि निव्वळ ही संत परंपराच नाही बरं का फारुख भाई, फुले शाहू आंबेडकरी विचारांचा अभिमान आहे ना आपल्याला, सार्थ अभिमान आहे महाराष्ट्राला. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले पैगंबरांचं गुणगान करणारा पोवाडा लिहितायत, जहा मर्द महा.
या सद्भावना मंचच्या सर्वांचंच, नियोजन करणाऱ्या, आयोजन करणाऱ्या सर्वांचं खरं तर एकदा आपण जोरदार टाळ्यांनी कौतुक करायला पाहिजे. त्यांनी हे संमेलन आयोजित केलं म्हणून का तर नाही, मला स्वतःला असं वाटतंय की आता ती वेळ आली आहे. मगाशी धर्मकीर्ती महाराज म्हणाले की चूक आमची आहे, आम्ही वेळीच उत्तर देत नाही, आम्ही वेळीच काही करत नाही. पण आत्ताची वेळ आहे ज्या वेळेला खरं तर अस्वस्थ वर्तमान आहे.
राजरोसपणे धर्माचा आणि सत्तेचा वापर करून खरं तर दहशत माजवली जातीये, आमच्यामध्ये तेढ निर्माण केली जातीये. असं वातावरण असताना या वातावरणामध्ये न घाबरता असं संमेलन घेऊन दाखवण्याची धमक त्यांनी दाखवली, त्याबद्दल खरं तर त्यांचं टाळ्यांच्या गजरात कौतुक व्हायला पाहिजे. बऱ्याचदा प्रश्न माहीत असतात. आज आपल्या समोरचे प्रश्न काय आहेत, कोणती संकट आहेत, कोणती आव्हान आहेत, ही आपल्याला माहीत आहेत का नाही? तर मला असं वाटतंय विचार मंचावर बसलेले आणि विचार मंचाच्या समोर असणाऱ्या सर्वांना हे प्रश्न, ही आव्हानं, ही संकट माहीत आहेत, पण त्यांना परतवून लावण्याचा खरा मुद्दा आहे. केवळ प्रश्न माहीत असणं गरजेचं नाही, तर तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण सततचा जो संघर्ष करायचा आहे तो संघर्ष करण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या या संमेलनानं ती अधिक अधोरेखित केलेली आहे की तुम्हाला हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही आणि आम्ही एकत्र आल्याशिवाय या प्रश्नांची सोडवणूक करता येणं शक्यच नाही आहे. प्रश्न निर्माण करणारे कोण आहेत हे आपल्याला माहित आहे, त्यामुळे त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठीची खरं म्हणजे लोकांमध्ये तशी हिंमत निर्माण करण्याची जबाबदारी आता तुमच्या आणि माझ्यावरती आहे. कार्यकर्ती आहे, त्यातही राजकीय कार्यकर्ती आहे म्हणून आज जाणीवपूर्वक एका प्रश्नाच्या संदर्भात बोलायला पाहिजे. मला असं वाटतं की जो प्रत्येकाच्या मनात आहे. सावित्री फातिमा सद्भावना विचार मंच यातल्या एका शब्दाला आज अनेक जण विरोध करताना दिसतात. मला आपली कार्यकर्ती म्हणून आप्पा सरळ सरळ एक साधा प्रश्न मनात आला. समजा सावित्री सावित्री आणि फातिमा याच्याऐवजी सावित्री आणि बहिणाबाई असती, सावित्री आणि जनाबाई असती तर झाला असता का विरोध? असा एक साधा प्रश्न माझ्या मनात आला. सततच असं सांगणं आहे की माणसाला जेव्हा शहाणं व्हायचं असतं, प्रश्नाच्या मुळापर्यंत पोहोचायचं असतं, तेव्हा त्या प्रश्नाला नेहमी का विचारायला शिकायला पाहिजे. आणि म्हणून मी जेव्हा का प्रश्न विचारला तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की फातिमाच्या ऐवजी दुसरं कोणतं नाव असतं तर जेवढा गदारोळ आज घडलाय तेवढा अजिबात घडला नसता. फातिमाला कपोल कल्पित कुठून तरी अचानक आलेलं पात्र आहे असं सांगितलं. मग अशी कोणीतरी इतिहासाचा दाखला देताना म्हटलं, मला मात्र स्वतःला असं वाटतं की इतिहास सांगणारे, खरं तर ज्यांनी इतिहास सांगितलाय आजपर्यंत, ज्यांच्या हातात लेखण्या होत्या त्यांनी आपला सोयीचा इतिहास लिहून ठेवलेला आहे. आमचा जो इतिहास आहे, बहुजनांचा इतिहास, त्या इतिहासाला हरताळ फासण्याचं काम, ते बदलण्याचं काम राजरोसपणे आता घडताना दिसते.
फक्त उपासना करण्याची पद्धत वेगळी असेल, आचरण करण्याची पद्धत वेगळी असेल, आराधना करण्याची पद्धत वेगळी असेल, पण परमेश्वर सर्वांचा एकच असला पाहिजे. सर्व धर्मियांचा अंतिमतः हे हे मानवता, मानवता समी मानवतेचा विकास होणं, मानवतेचा गुणगौरव होणं आणि मानवाचा विकास होणं आणि निसर्ग जो परमेश्वराने सृष्टी निर्माण केली ती सृष्टी अबाधित ठेवणं, यापेक्षा कोणत्या धर्माचा हेतू वेगळा असू शकत नाही. कारण सर्व धर्माचं हे केंद्रबिंदू हा मानवता आणि मानवतेचं संवर्धन हेच असलं पाहिजे आणि आहे. फक्त प्रश्न कुठं निर्माण होतो, या धर्माच्या राज्यात राजकारणी आले तर प्रश्न निर्माण होतो. आणि भारतातच नव्हे तर जगभर हे घडतं की राजकारणी धर्माधर्मामध्ये भांडण लावतात. आत्ताच पानसरे मॅडमने एक उदाहरण दिलं, आपल्या मंचाचंच नाव आहे की सावित्री फातिमा मंच, आणि एका दिलीप काहीतरी नाव होतं त्या माणसाचं, त्याने एक असं एक दीड महिन्यापूर्वी असं हे केलं की फातिमा ही स्त्री होऊन गेलीच नाही, हे पात्र कपोलकल्पित आहे. खरं म्हणजे ते त्या ग्रस्ताने असं म्हटलं, ते आधी समतावादी होते, परंतु आपला जर विकास करायचा असेल तर आपण वेगळी भूमिका घेतली पाहिजे, म्हणून त्यांनी त्याच्या आधीच्या विरोध विचाराच्या विरुद्ध विचार मांडले. मला आनंद ह्या वाटला की आपण सर्व टीव्ही पाहतो, मीडिया पाहतो. मीडियामध्ये आज इतकी ताकद आहे की जे तथाकथित नवीन जे कपोलकल्पित हा विषय मांडला होता तो लोकांना खरा सुद्धा वाटला असता, काहींना तो अजूनही खरा वाटतो. परंतु नव्वद पेक्षा जास्त वयाचे बाबा आढाव यांनी एक दीर्घ अशी टीव्हीवर मुलाखत दिली आणि सर्व पुरावे टीव्ही पुढे, जनतेपुढे, महाराष्ट्राला दाखवले की मॅडमनी आत्ता सांगितलं की त्यांचा सावित्रीबरोबर असलेला फातिमा फातिमा शेखचा फोटोग्राफ त्या काळातला एक उपलब्ध मिळाला. सावित्रीबाईंनी फुलेंना लिहिलेल्या पत्रक ज्यात फातिमाचा उल्लेख केला आहे, अशा अनेक गोष्टी दाखवलेत. आणि काही इतिहासकार जे माझे मित्र आहेत त्यांनी पण मला फोनवर सांगितलं की फातिमा शेख ह्या सावित्री फुले आणि महात्मा फुलेंच्या कॉन्टेम्पररी नव्हत्या, तर त्यांच्या सहकारी पण होत्या. हे एक महत्वाचं आहे.
तुकाराम महाराज, फुले शाहू आंबेडकर, मोहम्मद पैगंबर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, रविदास महाराज, महात्मा बसवेश्वर, संपूर्ण नावं घेत नाही बसत, स्टेजवरची मी नावं नाही घेतली, मी माफी मागतो, कारण मला एवढं काही पद्धतशीर बोलता येत नाही. धर्मकीर्ती महाराज एवढं काही असं लय मजा आला मला, म्हणजे एवढं डायरेक्ट डायरेक्ट तर ऐकलंच नाही. आमच्या पानसरे ताई बोलल्या,
सुंदर बोलल्या ते ताई बोलल्या मुस्लिम समाजाच्या, मला खूप आनंद झाला. आज मुस्लिम महिला हजर आहेत याचा दहा पट आनंद झाला, कारण सर्वात मोठी क्रांती महिला आणि पुरुष. मी कीर्तनातून हेच विषय जास्त मांडतो. आम्ही ऐकून राहिलो, आता नवीन नवीन विषय देऊन राहिले बर्बाद करण्याकरता. परंतु धम्मकीर्ती धर्मकीर्ती महाराजांनी सांगितलं, प्रत्येकाने आता पेटावं लागत, जागृत व्हावं लागत आणि समाजाच्या समोर उत्तर द्यावं लागत. माझे महिन्यातून पंचवीस दिवस कार्यक्रम आहे. रात्री मी परभणीच्या जवळ पिंपरी देशमुखला होतो. परवा कोरेगावचे प्रचारक आहेत फुले शाहू आंबेडकराचे पिंजरकर दादा, मी त्यांनाही एक पुस्तक देऊन सत्कार करतो. फुलं निघून गेली. गोविंदजी पानसरे साहेब, त्या लेखिका ताई, माझ्यावरही चाकू हमला झाला. कशासाठी? मी जे कीर्तन करतो, मी नेहमी माझं पेटेंट वाक्य आहे, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है, अबे चोट्टे हो.
सन्माननीय व्यासपीठ आणि सावित्री फातिमा सद्भावना मंच तर्फे आयोजित सद्भावना संमेलनास उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनींनो, अस्सलाम अलैकुम. अर्थातच अल्लाह ईश्वर सर्वांना सुरक्षित ठेवो. आज या अत्यंत मौलिक अशा विषयावर या ठिकाणी अनेक मान्यवरांनी आपली मते, बहुमोल अशी मते मांडलेली आहेत. तरी परंतु सावित्री फातिमा सद्भावना संमेलनाप्रसंगी मी आपणास काही गोष्टी सांगू इच्छिते की स्त्रियांशिवाय जगातील कुठलीही चळवळ ही सामाजिक असो अथवा शैक्षणिक, आर्थिक असो अथवा राजकीय किंवा ती न्यायिक असो, यशस्वी होऊच शकत नाही. आणि म्हणूनच आपण पाहतो की अडीच हजार वर्षांपूर्वी महात्मा बुद्धांनी आपल्या संघामध्ये स्त्रियांना स्थान दिलं आणि या ठिकाणी त्यांना आपण भिक्खुनी म्हणून संबोधतो. आणि भिक्खुनी संघमित्रा यांनी गौतम बुद्धांचा जो विचार, जी शिकवणूक आहे, तिचा प्रचार आणि प्रसार कसा केला हेही सर्वश्रुत आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर पैगंबरांनी जी पैगंबरी चळवळ सुरू केली त्यामध्ये सुद्धा अगदी पहिल्या दिवसापासून पैगंबरांनी महिलेला त्या चळवळीमध्ये पहिल्या दिवसापासून अत्यंत मोलाचं स्थान दिलं. नव्हे तर त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सगळ्यात टॉपवर जर कोणाचं नाव घेतलं जातं तर ते त्यांच्या पत्नीचं, खदीजा रजियल्लाहु तआला यांचं. त्यानंतर अनेक भगिनी ह्या चळवळीमध्ये सामील झाल्या. निव्वळ सामीलच नाही झाल्या तर या चळवळीमध्ये काम करत असताना पहिली शहादत देणाऱ्या किंवा पहिली शहीद महिला म्हणून हजरत सुमय्या रजियल्लाहु तआला यांनी शहादतीचा हा जो बहुमान आहे तो मिळवलेला आहे. आता हेच कारण आहे की अगदी अलीकडे महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुद्धा जे आपलं महान कार्य आहे सामाजिक परिवर्तनाचं, ते सुद्धा जेव्हा सुरू केलं तेव्हा त्यांनी सुद्धा पहिल्यांदा आपल्या बरोबरीला सावित्रीमाईंना घेतलं. सुरुवातीला त्यांनी ह्या कामासाठी आपल्या ज्या पत्नी आहेत सावित्रीमाई यांना शिकवलं, लिहिणं वाचणं शिकवलं आणि मग दोघांनी सावित्रीमाई आणि महात्मा फुले ह्या दाम्पत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये किती अतुलनीय असं कार्य केलेलं आहे ते काही वेगळं सांगायला नको. मला हे सांगायचं आहे आपणा सर्वांना की समाजामध्ये सद्भावना निर्माण करण्यासाठी ज्या मंचाची आपण स्थापना केलेली आहे, सावित्री फातिमा सद्भावना मंच, तर याद्वारे जर सावित्रीच्या याद्वारे जे आपल्याला सद्भावना निर्माण करायची आहे समाजामध्ये, तर सावित्रीच्या लेकींशिवाय किंवा फातिमाच्या लेकींशिवाय हे ही जी चळवळ आहे ही यशस्वी होऊच शकत नाहीये.
अध्यक्षतेमध्ये तेव्हा मी सांगितलं होतं की महाराज, आपण एक हॉलमध्ये हा कार्यक्रम घेत आहोत, परंतु आपल्याला गल्ली बोळात जावं लागेल आणि तिथे जाऊन हे विचार जे आपण इथे स्पष्ट केलेले आहे आपल्या युवापर्यंत पोहोचविणे ही काळाची गरज आहे. आणि इथे सुद्धा मी आवर्जून सांगत आहे की जे युवा पिढी आहे त्यांची दिशाभूल करण्याचं कार्य फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि आमच्या भगिनी पानसरे यांनी सांगितलं की सत्ता आणि धर्म याची सांगड घालून लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर मी असं म्हणू म्हणतो की सत्ता आणि धर्म नाही, अधर्म जे काही ते सांगतात तो धर्म नाही, तो अधर्म आहे. त्यांच्या जीवनात धर्म आहे का? आणि अजिबात नाही. त्यांना राष्ट्राची चिंता आहे का? अजिबात नाही. त्यांना आपला स्वार्थ पाहिजे, आर्थिक स्वार्थ, सामाजिक स्वार्थ, राजकीय स्वार्थ. आणि त्या स्वार्थासाठी ते धर्माचा विकृतीकरण करत आहे. त्यांनी इतिहासाचं विकृतीकरण केलं, त्यांनी धर्माचं विकृ विकृतीकरण केलं. आता सतपाल महाराज आणि अशा महाराजांच्या म्हणजे त्यांच्या सहकार्याने खरा धर्म काय आहे, जोडतो तो खरा धर्म, दोन माणसांना जोडतो तो खरा धर्म. कोणताही धर्म हा द्वेष, मत्सर आणि एक दुसऱ्याबद्दल शत्रुताची शिकवण देतो का? कोणताही धर्म देत नाही. मग आपण कसं ऐकून घेतात? कसं आमचे काही आमचे धम्म महाराजांनी सांगितलं की काही धार्मिक लोक सुद्धा या मिस प्रोपगंडा करतात धर्माबद्दल आणि लोकांची दिशाभूल करतात. आम्ही या मंचाद्वारे जमात इस्लामी हिंद तर्फे असे मंच आम्ही दोनशे ठिकाणी स्थापन केलेले आहे. कालच माझा कार्यक्रम खामगावला झालेला आहे. मी मुस्लिम बांधवांना हे सांगितलं की सर्वांच्या सेवेसाठी तुम्हाला पुढे यायचं आहे, सर्वांना बरोबर घेऊन चालायचं आहे, सर्वांच्या सुखा दुःखात सामील व्हायचं आहे. कोण्या धर्माबद्दल, कोण्याही धार्मिक महापुरुषाबद्दल, धर्मस्थळाबद्दल विटंबना करता कामा नये, वाईट म्हणता कामा नये, त्यांचा आदर करायचा हा इस्लामची शिकवण आहे. इस्लाम ज्या तत्वावर या समाजाला जोडतो ते तत्व म्हणजे काय? ते तत्व म्हणजे त्याला आपला निर्भीक एकच आहे. विनोबा भावेंनी सुद्धा सांगितलं होतं आणि आपले ज्योतिबा फुले जे आहेत त्यांनी सुद्धा हीच संकल्पना आमच्या समोर ठेवली.